राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पाचोऱ्याच्या वतीनं सन्मान्य दिलीपभाऊ वाघ यांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांचा निषेध म्हणून, तसेच भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रीय या ठिकाणी असलेले प्रवक्ते सुधांशू त्रिवेदी यांचा निषेध म्हणून या ठिकाणी आपण या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेला जोडोमार आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. तसंच त्यांच्या बाबतीत निवेदन सन्माननीय तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी दिलं. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये असलेले राज्यपाल ज्यांचं डोकं फिरलं आहे, ज्यांची मतिगुंग झाली आहे आणि मला असं वाटतं की त्यांचा मेंदूचा सुद्धा रोग झालेला आहे. अशा राज्यपालाने अनेक वेळा मागच्या काळामध्ये त्यांनी सावित्रीबाई फुलेविषयी उद्गार काढले, महात्मा ज्योतिराव फुलेंविषयी उद्गार काढले. तसेच त्यांनी आता छत्रपती शिवाजी महाराजांवरती त्यांच्या बरगण्याचा हा दुसरा विषय आहे. याच्या अगोदरसुद्धा त्यांनी या ठिकाणी त्या त्या एका कार्यक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांविषयी या ठिकाणी अनुद्गार काढले होते. काल परवासुद्धा अशाच पद्धतीने ते बरळले. खरं तर राज्यपाल हे संवैधानिक पद आहे, त्यांना भाषण करताना तोलून मापून बोललं पाहिजे, त्यांनी विचार करून बोललं पाहिजे. अशा पद्धतीने असताना सुद्धा ते 60 वर्षाच्या वर गेले आणि साठे बुद्धी नाटी अशा पद्धतीने त्यांचं या ठिकाणी चाललेलं आहे. अशा पद्धतीनं त्यांची संघटी वृत्ती, खरं तर त्यांचं बोलणं हे भारतीय जनता पार्टीचंच बोलणं आहे आणि संघाचं सुद्धा बोलणं आहे असा आमचा ठाम या ठिकाणी आरोप आहे. त्यांची वृत्ती ही मनोवृत्ती ही कोणताही बहुजन महापुरुषाविषयी ही चुकीचीच आहे. त्या ठिकाणी परवा ते बोलले, लगेच 2 दिवसानंतर या ठिकाणी त्यांचा जो प्रवक्ता आहे, राष्ट्रीय प्रवक्ता सुधांशू त्रिवेदी, तो सुद्धा त्याच पद्धतीने त्या ठिकाणी बरळला दिल्लीमध्ये की छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाकडे 5 वेळा माफी मागितली अशा पद्धतीचे वक्तव्य आहे. ही त्यांची वृत्ती आहे, ही संघी वृत्ती असं या ठिकाणी म्हणतो. खऱ्या अर्थानं संघाची ही पिलावळ जी अशी विषारी पिलावळ आहे ही 2014पासून या देशामध्ये अशाच पद्धतीने महापुरुषांची बदनामी त्यांनी सुरू केलेली आहे आणि म्हणून त्याच्या क्रियेला प्रतिक्रिया उमटते म्हणून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल की महाआघाडी असेल या ठिकाणी त्यांना विरोध करण्याचा प्रयत्न करते. परंतु मुळात जे कधी बहुजन समाजाला झाले नाही, जे बहुजन महापुरुषाला झाले नाही, ते आपल्याला कधी होणार नाही हा विचारसुद्धा या ठिकाणी जनतेने केला पाहिजे, महाराष्ट्राच्या जनतेने केला पाहिजे, देशातल्या जनतेने केला पाहिजे. महागाईचा मुद्दा बाजूला पडला, बेरोजगारीचा मुद्दा बाहेर पडला, अनेक मुद्दे या ठिकाणी बाहेर पडत आहे आणि अशा पद्धतीने एक दुसऱ्या पद्धतीने एक एक या ठिकाणी बोलतो, 2 दिवसात दुसरा बोलतो. त्यांचा जो प्रवक्ता खऱ्या अर्थाने फडणवीस त्यांचा सुद्धा या ठिकाणी जाहीर निषेध करतो की कोणी काही बोलले की त्याला संरक्षणासाठी फडणवीस पुढे येऊन करतात आणि पुढे आल्यावर फडणवीस त्यांचा क्लीन चिट देऊन मोकळं करतात. देशातल्या जनतेला आणि महाराष्ट्रात जनतेला वेडं बनवण्याचं काम या ठिकाणी फडणवीस आणि त्यांचं सरकार करीत आहे. त्या सरकारचा जेवढा निषेध केला तेवढा कमीच आहे. येणाऱ्या काळामध्ये हे कोश्यारी नावाचं पार्सल जे महाराष्ट्राचा राज्यपाल म्हणून या ठिकाणी बुजगावनं बसवलं आहे, या बुजगावनाला जर या सरकारने परत पाठवलं नाही, केंद्र सरकारला आमची विनंती आहे, त्यांनी जर याच्या बाबतीत विचार केला नाही तर आम्ही रस्त्यावर रोंदून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भविष्य काळामध्ये जोरात जनआंदोलन करेल आणि कोश्यारीचं जे पार्सल आहे त्यांनी परत पाठवावं. आणि भारतीय जनता पार्टीने जो सुधांशू त्रिवेदी यांनी जे काही बरळलं आहे त्याच्याबाबतीत भारतीय जनता पार्टीने देशाची माफी मागावी असं या ठिकाणी मी आपल्या वतीनं आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.
छत्रपती.